Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा सासरच्या छळाला कंटाळून गर्भवती महिलेची आत्महत्या, पतीसह सासू सासरे अटकेत. सासरच्या छळाला कंटाळून आराई येथील विवाहित गर्भवती महिलेने नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी सटाणा पोलिसांनी गुन्हा दाखल करून पतीसह सासू सासऱ्यांना अटक केली आहे. मृत महिलेचे नाव वैशाली, पूर्ण नाव उपलब्ध नाही असे असून ती आराई येथील रहिवासी होती. घटनेची माहिती अशी की कोकणीपाडा वस्तीजवळील लहान मुलांना दुपारच्या सुमारास आरम नदीपात्रात वैशालीचा मृतदेह दिसून आला. मुलांनी गावकऱ्यांना सांगताच तातडीने घटनास्थळी धाव घेण्यात आली. वैशालीला नदीबाहेर काढून सटाणा येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तपासणीअंती डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे निरीक्षक योगेश पाटील, पोलीस हवालदार खांडेकर, विशाल जाधव तसेच आराईचे पोलीस पाटील कारभारी भदाडे यांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला. सुरुवातीला वैशालीचा मृत्यू अपघाती बुडाल्यामुळे झाल्याचे मानले जात होते, परंतु माहेरच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार सासरच्या सततच्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली असल्याचे उघड झाले. या तक्रारीनंतर पोलीस निरीक्षक योगेश पाटील व उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर संशयित पतीसह सासू सासऱ्यांना अटक करण्यात आली. दरम्यान मयत वैशालीवर तिच्या माहेरी तिळवण येथे शोकाकुल वातावरणात रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे आराई परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.